मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसवरून परत आल्यावर पालकमंत्रीपदाचा पेच सोडवणार असं ठरलेलं होतं. आता मुख्यमंत्री दावोसवरून परतलेत, त्यांच्यासमोर पालकमंत्रीपदाचा निवाडा होईल. मात्र त्याआधी आज पहाटेच गिरीश महाजन संत निवृत्तीनाथ मंदिरातल्या शासकीय पूजेसाठी पोहोचले. या पूजेवरून आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली.
विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते ते गुरुयसरामि लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराजयः.
पौषवारी निमित्त निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी मंदिरातली ही शासकीय महापूजा. ही महापूजा करण्याचा मान मिळाला मंत्री गिरीश महाजन यांना. दरवर्षी नाशिकच्या पालकमंत्र्यांना हा मान दिला जातो. यंदा मात्र नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती असल्यानं पूजा गिरीश महाजन यांच्या हस्ते होणार की दादा भुसेंच्या हस्ते होणार याची उत्सुकता होती. पहाटे 4:30 वाजता गिरीश महाजन सपत्नीक मंदिरात पोहोचले आणि शासकीय महापूजा संपन्न झाली. स्थानिक आमदार हिरामण खोसकरही पत्नीसह या पूजेमध्ये सहभागी झाले. पालकमंत्रीपदाबाबत पेच असतानाही गिरीश महाजनांच्या हस्ते पूजा झाल्याबद्दल त्यांना विचारलं असता महाजनांनी देवाकडेच बोट दाखवलं.
त्याबद्दल मी काय सांगणार, देवालाच माहीत.
देवाला कोणत्या देवाला? कोणत्या देवाला भाऊ?
आता 33 कोटी देव आहेत आपले.
ज्यांच्या हातात राज्याचे सूत्र आहे त्या देवाला की ज्या निवृत्तीनाथ महाराजांच्या तुम्ही समाधी मंदिराची महापूजा केली?
मी देवाला म्हणणारा माणूस आहे, तर बघू काय होतं. तर मला वाटतं सगळ्या ठिकाणचे पालकमंत्री झालेले आहेत, फक्त दोनच ठिकाणी, तर रायगड आणि नाशिकला स्टे मुख्यमंत्री महोदयाने दिलेला होता. पण मला वाटतं लवकरच हाही प्रश्न चर्चा करून सुटेल.
गिरीश महाजनांनी मंत्री झाल्यानंतर सार्वजनिकरित्या केलेली ही पहिलीच पूजा. या निमित्तानं नाशिकच्या कुंभमेळ्याबद्दलही त्यांनी सुतोवाच केला.
निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान या ठिकाणी येण्याचा योग दुसऱ्यांदा मला आला. काल अमित भाई आपले गृहमंत्री हे सुद्धा सपत्नीक या ठिकाणी आलेले होते आणि आज पुन्हा पूजेचा योग, आज पौषवारी आणि त्यानिमित्ताने पुन्हा मला संस्था चालकांनी मला पूजेचा मान या ठिकाणी दिला, त्याबद्दल संस्थानिकांचे मी आभार व्यक्त करतो. आणि खरं मला मनापासून आनंद आहे, मी चौथ्यांदा या ठिकाणी ही पूजा करतोय. कुंभमेळा मंत्री म्हणूनही माझं नाव घोषित झालेलं आहे. पुन्हा 2 वर्षांनी कुंभमेळा, त्याची तयारी आपण त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. हा एक योगायोग म्हणावा लागेल, पण निश्चित यावेळेचा कुंभमेळा असेल हा अतिशय सुंदर, अतिशय सुरक्षित असा असेल, याबद्दल कोणाच्या मनात शंका नसावी. यावेळेला आम्ही तयारीला सुरुवात केलेली आहे.
18 जानेवारीला पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. नाशिकमध्ये मागच्या सरकारमध्ये पालकमंत्री राहिलेल्या शिंदे गटाच्या दादा भुसे यांना वगळून गिरीश महाजनांना पालकमंत्रीपद देण्यात आलं. तर रायगडमध्ये शिंदे गटाचे भरत गोगावले इच्छुक असतानाही राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना पालकमंत्रीपद देण्यात आलं. शिंदे गटाच्या मंत्र्यांना डावलल्यामुळे नाराज झालेले शिंदे दरेगावी गेले. पालकमंत्रीपदाची मागणी करणं यात काही गैर नाही असं म्हणत शिंदे गोगावले आणि भुसेंच्या पाठीशी राहिले. त्यानंतर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली.
नाशिकमध्ये शिवसेनेचे दादा भुसे आणि भाजपचे गिरीश महाजन यांच्या भांडणात राष्ट्रवादीच्या माणिकराव कोकाटेंची पालकमंत्रीपदी वर्णी लागणार असल्याची चर्चाही सुरू झाली. या चर्चेत राष्ट्रवादीच्या कोकाटेंनी वरिष्ठ निर्णय घेतील असं म्हटलंय. मात्र त्याचवेळी बाहेरचा पालकमंत्री नको असा टोला लगावत पालकमंत्री पदावरचा दावा कायम ठेवलाय.
पालकमंत्रीपदाचा संपूर्ण निर्णय हा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आपसापसातला निर्णय आहे. त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे त्याविषयी आपण जास्त भाष्य करणं बरोबर नाही. लोक भाष्य करतात, लोकांच्या अपेक्षा आहेत. लोकांचं एक गोष्ट आहे की स्थानिक पालकमंत्री असला तर त्याला जास्त नॉलेज असतं किंवा जास्त माणसं माहिती असतात, तिथले प्रश्न माहिती असतात, पक्ष माहिती असतो, पक्षांच्या अडचणी माहिती असतात. त्यामुळे सहज आणि शिवाय लोकली उपलब्ध असल्यामुळे लोकांचे प्रश्नही लवकर सुटतात. त्यामुळे लोकांच्या अपेक्षा साहजिक आहे की लोकल असलेला कधी पण चांगला.
मुख्यमंत्री दावोसमधनं परत आल्यानंतर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल असं ठरलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत काय निवाडा करतात याची उत्सुकता आहे. असं असलं तरी 26 जानेवारीला नाशिकमध्ये गिरीश महाजनांच्या हस्ते तर रायगडमध्ये आदिती तटकरेंच्या हस्ते झेंडावंदन करण्याचे आदेश देण्यात आले. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.